panhala तालुक्यातील कोतोली इथल्या गोरक्षनाथ चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं तळेश्वर महादेव मंदिराचा लोकार्पण सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. गेली तीन दशकं नाथ संप्रदायाचे सद्गुरू गंगानाथ महाराज साधना करत आहेत. त्यांच्या गोरक्षनाथ मठामध्ये मंदिर लोकार्पणानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. संतांच्या सेवेतून आणि ईश्वराच्या भक्तीतूनच प्रत्येक मानवाचं जीवन सफल होऊ शकतं. या भावनेतून कोतोलीच्या गोरक्षनाथ चॅरिटेबल ट्रस्टतर्फे तळेश्वर महादेव मंदिराची निर्मिती करण्यात आली आहे. त्याचा लोकार्पण सोहळा विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न झाला. नाथ संप्रदायाचे सद्गुरू गंगानाथ महाराज हे कोतोली परिसरात तीस वर्षांपासून आध्यात्मिक साधना करत आहेत. त्यांच्या गोरक्षनाथ मठामध्ये कोतोली आणि पंचक्रोशीतील मंडळी विविध नामसाधना अनुष्ठानासाठी आणि आध्यात्मिक सेवेसाठी एकत्र येत असतात. या मठाच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवले जातात. सध्या वृक्ष लागवडीबरोबर वृक्ष संवर्धनाचं कार्य या मठाच्या माध्यमातून सुरू आहे. मठाच्या माध्यमातून गेल्या काही वर्षात हजारो तरुण निर्व्यसनी बनले आहेत. तरुणांनी कर्मकांड आणि अंधश्रद्धेच्या आहारी न जाता शुद्ध भक्तिभाव जपत ईश्वराची सेवा करावी. संतांच्या शिकवणीप्रमाणे प्रत्येकानं आपल्या जीवनात आचरण केलं पाहिजे, असं सद्गुरू गंगानाथ महाराजांनी सांगितलं. दरम्यान मारुती जाधव यांचं ज्ञानेश्वरीवरील प्रवचन संपन्न झालं. सद्गुरू आनंद सिद्ध काडसिद्धेश्वर महाराज यांच्या उपस्थितीत पवित्र यज्ञकर्म झालं. पंचक्रोशीतील नाथ संप्रदायातील भक्तांच्या उपस्थितीत हा लोकार्पण सोहळा पार पडला.